maharashtra navnirman sena लवकरच महायुतीत सहभागी होऊ शकते. या युतीबाबत raj thackeray आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यामध्ये दिल्लीत चर्चा पार पडली. raj thackeray आणि अमित शाह यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास बैठक झाली. या बैठकीत अमित ठाकरे आणि vinod tawde देखील उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मनसेला महायुतीत घेतलं तर मनसेचं स्थान काय असेल यावर चर्चा झाली. चर्चेनंतर raj thackeray मुंबईला परत आले. बाकी मनसे आणि NDA किंबहुना महायुतीसोबत झालेल्या युतीची घोषणा मुंबईतून केली जाणार असल्याचं सांगण्यात येतंय. एकनाथ शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी सोबत असताना देखील मनसेला सोबत घेण्याची NDA ला काय गरज होती असे प्रश्न उपस्थित होत आहेत. या प्रश्नाचं उत्तर म्हणजे महायुतीला पर्यायानं भाजपला मनसेचा होणारा राजकीय फायदा. जसा या युतीचा फायदा भाजपला होणार आहे तसाच तो राज ठाकरेंच्या मनसेला देखील होणार आहे. जसा फायदा तसेच तोटे देखील या युतीमागे आहेत. हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. महायुती प्लस मनसे युतीचा फायदा हा भाजपला जास्त असल्याचं दिसून येतंय. यातला पहिला फायदा असा पाहता येईल तो म्हणजे भाजपला राज ठाकरेंमुळे मराठी मतं खेचता येतील. सेना भाजप युतीमध्ये आजवर मराठी मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी असल्याचं दिसून आलं. दोन हजार चौदा नंतर मोदी लाटेनंतर भाजप सेनेला मागं टाकून ताकदवान पक्ष बनत गेला, पण तरीही मुंबईतल्या वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारासाठी भाजपला शिवसेनेची गरज भासत होती. दोन हजार एकोणीस मध्ये तर युतीत फूट पडली, नंतर सेनेत फूट पडली, तरीही मतदारांमध्ये ठाकरेंबद्दल सहानुभूती निर्माणच झालेली आहे. हीच सहानुभूती अनेक सर्वेमध्ये दिसून आली. सेनेतला एक गट जरी सोबत आला तरी शिवसेनेचा मूळ मराठी मतदार अजूनही उद्धव ठाकरेंच्या पाठीशी असल्याचं चित्र दिसतंय. एकनाथ शिंदेंचा चेहरा मराठी मतदारांसाठी समोर आणला, पण शिंदेंना ठाण्यापलीकडे त्यांचा प्रभाव निर्माण करता आला नसल्याचं दिसून आलं. पण तेच दुसरीकडे उद्धव ठाकरेंमुळे हा मराठी मतदार महाविकास आघाडीकडे वळू नये, मराठी मतांमधलं ध्रुवीकरण महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडू नये यासाठी राज ठाकरेंसारखा मराठी चेहरा भाजप किंबहुना महायुतीसोबत असायला हवा, म्हणून या युतीचा फायदा भाजपला अधिक आहे. जसं मराठी मताचं गणित आहे तसंच हिंदुत्व मताचं देखील गणित आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेनंतर उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत जाण्याची भूमिका घेतली, तसं दुसरीकडे मनसेनं हिंदुत्वाची लाईन धरली. बाळासाहेबांचं हिंदुत्व उद्धव ठाकरेंनी सोडलं, पण raj thackeray खरे हिंदुत्ववादी आहेत असा प्रचार केला गेला. याचा परिणाम म्हणजे ज्या लोकांना भाजपचं हिंदुत्व नकोय पण राज ठाकरेंचं हिंदुत्व चालेल असं वोट शेअर राज ठाकरेंमुळे भाजपकडे वळेल. तिसरा फायदा म्हणजे ठाकरे या आडनावाची पोकळी भरून काढता येऊ शकते. ठाकरेंसोबत युती तुटल्यावर भाजपला पुन्हा सेनेची साथ हवी होती. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे शिवसेनेसोबत भाजपने युती केली, पण एकनाथ शिंदे ठाकरेंची पोकळी काढू शकत नाहीत हे भाजपला कळून चुकलंय.
म्हणून राज ठाकरे यांना उघडपणे बरोबर घेणं, यातून दोन ठाकरेंपैकी एक ठाकरे सोबत असल्याचं दाखवून देणं मनसे भाजप युतीमुळे शक्य होईल. तसंच महाविकास आघाडी निर्माण झाल्यापासून उद्धव ठाकरेंपासून दुरावलेला सेनेचा मतदार आहे, पण तो मतदार शिंदेंनी शिवसेना फोडली म्हणून नाराज असा सेनेचा काठावरचा मतदार राज ठाकरेंच्या नावामुळे भाजपकडे वळू शकतो. मुंबईतील ठाकरे या आडनावाचं वलय पाहता भाजपला राज ठाकरे हा ब्रँड सोबत हवाय. आणखी एक फायदा म्हणजे मुंबईमधील मनसेचं वोट. मनसे मुंबईच्या राजकारणात उतरल्यापासून मनसेनं दोन हजार सातच्या आपल्या पहिल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सात नगरसेवक निवडून आणले होते. त्यानंतरची दोन हजार बारा साली अठ्ठावीस आणि दोन हजार सतरा साली सात नगरसेवक निवडून आणलेत. तर साऊथ मुंबईमधील लालबाग, दादर, माहीम उपनगरातील भांडूप, विक्रोळी या मराठी बहुल भागातून दोन हजार नऊ मध्ये मनसेचे तेरा आमदार निवडून आले होते. यावरून लक्षात घ्या की मनसेची नगरसेवक असोत वा आमदार निवडून आणण्याची ताकद मोठी आहे. मनसेला सोबत घेऊया. मुंबईत जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यामागे जनतेतील मोठा नेता सोबत घेणं महत्त्वाचं आहे. त्यात मुंबईत प्रचार करताना भाजपला राज ठाकरेंचा स्टार प्रचारक म्हणून वापर करता येईल. त्यांची वक्तृत्व शैली, त्यांच्या सभांना होणारी गर्दी मतांमध्ये कन्व्हर्ट करणं फायदेशीर ठरेल. बरं, जसे फायदे भाजपला मनसेसोबत युती करून आहेत तसेच फायदे मनसेला देखील आहेत. त्यातला मनसेला होणारा एक फायदा म्हणजे मनसेला आलेली मरगळ दूर होईल. राज ठाकरे यांनी मनसेची स्थापना करून आज सतरा वर्ष उलटून गेली. मनसेने या दरम्यान लोकसभेच्या दोन आणि विधानसभेच्या तीन निवडणुका लढवल्या. दोन हजार नऊ वगळता मनसेला गेल्या काही काळात लोकसभा विधानसभेच्याच नव्हे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही मनसेला चमकदार कामगिरी बजावता आली नव्हती. मनसेचा आलेख हळूहळू खाली जात आहे. मनसेची एक ते दोन टक्के मतं शिल्लक असल्याचं गेल्या निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झाले. त्यात मनसेने दोन हजार एकोणीसची लोकसभाही लढवली नव्हती. मधल्या काळात सेनेला सोडचिठ्ठी देऊन काही जण मनसेमध्ये दाखल झाले होते. त्यातले काही जण पुन्हा स्वगृही परतले. त्यात अलीकडेच पुण्यातून मनसे नेते वसंत मोरे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. लोकसभेसाठी इच्छुक असूनही पक्ष उमेदवारी देत नाही अशी नाराजी त्यांनी बोलून दाखवली. कार्यकर्त्यांची इच्छा असूनही पक्षाकडून संधी दिली जात नाही असा मेसेज यातून गेला. म्हणून महायुती असेल, भाजप असेल यांच्यासोबत युती करणं, निवडणुकीच्या राजकारणात उतरणं मनसेला बूस्ट देणारं ठरेल. याचाच दुसरा फायदा म्हणजे मनसेला संविधानिक लीडरशिप मिळेल. मनसेला आजवर जनतेमध्ये लीडरशिप मिळाली पण विधिमंडळात मनसे मागे पडली. याचमुळे अशी टीका होत असते की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते पण मतदान होत नाही. असं नाहीये की मनसे निवडणुकीत सपशेल मागे होती. दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक लढवत मनसेने पहिल्याच प्रयत्नात तेरा आमदारांना निवडून आणत विधानसभेत धडाक्यात एंट्री केली होती.
पण त्यानंतरच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकात मनसेचा फक्त एकच आमदार निवडून आलेला. दोन हजार नऊ नंतर मनसे दखलपात्र देखील ठरू शकले नाही. त्यामुळे आता येणारी लोकसभा असेल वा विधानसभा निवडणूक असो, या निवडणुका मनसेच्या राजकीय अस्तित्वासाठी महत्त्वाच्या असतील. किमान दोन खासदार आणि दोन अंकी आमदार निवडून आणणं, आमदारकी खासदारकी सोबतच एक तरी मंत्रीपद स्वतःकडे घेऊन संविधानिक लीडरशिप मिळवणं मनसेसाठी महत्त्वाचं आहे. यासाठी राष्ट्रीय पक्षासोबत युती करणं मनसेची गरज आहे आणि याच वातावरण निर्मितीचा भाग म्हणजे राज ठाकरेंनी गेल्या काही वर्षात अनेक विषयांवर भाजपला पूरक आणि अनुकूल भूमिका घेतली. फडणवीस, चंद्रकांत पाटील, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार यांनी गेल्या काही काळात राज ठाकरे यांच्या भेटीगाठी घेऊन हे स्नेहसंबंध दृढ केले. याला राज ठाकरेंनीही चांगला रिस्पॉन्स केला. मनसेचा विस्तार करायचा असेल, पक्षाला वाचवायचं असेल तर NDA मध्ये सामील व्हावं म्हणून राज ठाकरेंवर त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा दबाव असल्याचं सांगण्यात येतंय. राष्ट्रीय पक्षाबरोबर गेल्यास, महायुतीची मदत घेऊन किमान दोन खासदार निवडून आणल्यास, लोकसभेतील त्यांची मतांची टक्केवारी वाढवल्यास पक्षाचं तसंच पुढील पिढीचं म्हणजेच अमित ठाकरेंचं राजकीय भवितव्य सिक्युअर होईल. पण यासाठी सत्तेच्या बाजूनं कल असणं हेच मनसेचा विस्तार करण्यासाठी उपयोगाचं ठरेल आणि तोच मार्ग राज ठाकरेंनी अवलंबला आहे. पण महायुती आणि मनसे युतीचे तोटे पाहायचे झाले तर ते तोटे मनसेलाच सहन करावे लागतील. एकतर भाजपसोबत पुन्हा जाणं म्हणजे सातत्यानं भूमिका बदलण्याचा टॅग मनसेवर लागेल. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी मोदी समर्थक तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीला मोदी विरोधक आणि आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला पुन्हा मोदी समर्थक अशी भूमिका राज ठाकरे बदलत आहेत. सतत भूमिका बदलण्यामुळे पक्षाच्या विश्वासार्हतेमध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित होईल. दुसरा तोटा म्हणजे ज्यांनी सेना फोडली त्यांच्या सोबत होण्यामुळे कडवट शिवसैनिक नाराज होईल. बदललेल्या सत्ता समीकरणांमध्ये सत्तेसाठी वाटेल तसं राजकारण करणारा पक्ष मनसे नाही अशी लाईन राज ठाकरेंच्या भाषणांमध्ये दिसून येते. शिंदेंच्या बंडानंतर देखील राज ठाकरेंनी मी बंड केलं नव्हतं, मी शिवसेना फोडली नव्हती असं म्हणत राज ठाकरेंच्या भूमिकेत आणि एकनाथ शिंदेंच्या भूमिकेत फरक असल्याचं स्पष्ट केलेलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे सातत्याने भाजपने शिवसेना फोडली, शिंदेंनी दगा केल्याचा प्रचार करीत आहेत. त्यामुळे सेना फोडल्याचा आरोप असलेल्या शिंदेंशी हात मिळवणी करणं हे मनसेला डॅमेज करणारं ठरू शकेल. तुम्हाला काय वाटतं, भाजप मनसे युतीमुळे महाराष्ट्रात कोणती नवी राजकीय समीकरणं पाहायला मिळतील? तुमची मतं, तुमचे अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.